नमस्कार, इकोनट ड्रायफ्रुट्समध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी तुम्हाला अक्रोडबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. अक्रोडचे फायदे काय, अक्रोडची निवड कशी करावी. हे बघा, मी अर्धा किलो अक्रोड फोडले. तर अर्धा किलो अक्रोड फोडल्यानंतर त्यामध्ये किती आपल्याला अक्रोड गिरी मिळते हे आपण बघूया. आणि हा अक्रोड जो आहे चिली अक्रोड आहे, सगळ्यात चांगल्या क्वालिटीचा असतो. हे बघा, हे एकदम पातळ याचं साल्ट असतं. आणि ह्यामध्ये एक, दोन आणि तीन असे तीन काळे देखील निघाले आहेत. हे पण एक, दोन, तीन निघतील, हे पण कन्सिडर करा. आणि हा अक्रोड आहे, हा आपण बघणार आहे किती निघतोय. त्या अगोदर बघूया याचे फायदे काय. नंबर एक फायदा तर मेंदूसाठी होतो की याच्यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ऍसिड असल्यामुळं अं, हा मेंदूचं पोषण करतं, त्यामुळं मेंदूला फायदा होतो. दुसरा फायदा आहे की हृदयासाठी खूप चांगला आहे. त्याच्यामध्ये गुड कोलेस्ट्रॉल असतं, बॅड कोलेस्ट्रॉलला कम कमी करतं. त्यामुळं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित राहिल्यामुळं तुमच्या हृदयाला फायदा होतो आणि त्याचबरोबर डायबिटीजच्या लोकांना देखील फायदा होतो. या- यामध्ये फायबर भरपूर असल्यामुळं आणि प्रोटीनचं पर्सेंटेज जास्त असल्यामुळं डायबिट डायबिटीजच्या लोकांना देखील फायदा होतो. आणि जर कोणाला वजन कमी करायचं असेल त्यांना देखील फायदा होतो, कारण की लवकर भूक लागत नाही. आणि याच्यामध्ये व्हिटॅमिन ई आणि अँटीऑक्सिडंट वगैरे असल्यामुळं हे इंटरनल इन्फ्लेमेशन वगैरे होऊ देत नाही, असलेलं कमी करतं. त्यामुळं आर आर्थरायटिस ज्यांना झालेला आहे त्या लोकांना देखील हे कामाचे येतं, कारण की हे स्वेलिंग कमी करतं. आता हे अक्रोड बघा, तुमच्या समोर दोन प्रकारचे आहेत. तर हे बघा, माझ्या समोर दोन प्रकारचे अक्रोड आहेत. एक आहे हा पॅकेट मधला, पॅकेट मधला अक्रोड बघा असा निघतोय. हे बघा, पॅकेट मधला अक्रोड, हे तुम्हाला लक्षात येत असेल की ह्याचं तेल सुटलेलं आहे आणि हा अक्रोड कसा फ्रेश आहे. तर हा चिली अक्रोड हा चांगल्या क्वालिटीचा असतो. शक्यतो मी रेकमेंड करेल की हा अक्रोड तुम्ही कधीही घेऊ नका, पॅकेट मधला अक्रोड कधीही घेऊ नका. हा अक्रोड घ्या, लूज मधला अक्रोड घ्या. आता आपण बघूया की अर्धा किलो अक्रोड फोडल्यानंतर किती ग्राम निघतं. हे बघा, दोनशे पस्तीस छत्तीस ग्राम निघालेला आहे, पण पाचशे ग्राम अक्रोडमध्ये. आणि ह्याच ठिकाणी जर छोटा अक्रोड असता तर अजून कमी निघाला असता. छोट्या हा मोठा साईजचा अक्रोड आहे, हा मोठ्या साईजचा अक्रोड आहे. त्याला फोडायचं कसं हे देखील मी तुम्हाला दाखवतो. या बाजूला नाही मारायचं तर या बाजूला मारायचं. या या बाजूला मारल्यानंतर अक्रोड फुटत नाही, अक्रोड अशा पाकळ्या निघतात, त्याचे तुकडे होत नाही. तर हे अशा प्रकारे अक्रोड खरेदी करा, आमच्याकडून खरेदी करा, बाहेरून खरेदी करा.